आपल्या बदलापूरच्या फेसबुक पेजमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आता आपले बदलापूर तुम्हा सर्वांसाठी घेऊन आले आहे एक न्यू कन्सेप्ट. जर तुम्ही महिला असाल आणि तुम्ही गृह उद्योग करत असाल, म्हणजे घरून कुठलाही उद्योग करत असाल, पापड बनवणे किंवा पापड उद्योग, मेस चालवणे, पोळी भाजी केंद्र, तर या टाईपचा कुठलाही व्यवसाय तुम्ही घरून करत असाल तर महिलांसाठी सुवर्ण संधी आहे. आपले बदलापूर फेसबुक पेजद्वारे तुम्ही आता तुमच्या गृह उद्योगाची जाहिरात अगदी फ्रीमध्ये करू शकता. भरपूर वेळेला असे होते की महिला काहीतरी गृह उद्योग करतात, पण त्या उद्योगाची जाहिरात करण्यासाठी त्यांच्याकडे भांडवल नसते, पैसे नसते, ऍडव्हर्टायझिंगचे एवढा साधा चार्जेस असतो की त्यांचा व्यवसाय हा सफिशियंट लोकांपर्यंत पोहोचू शकत नाही. त्यांना एक सपोर्ट म्हणून आपले बदलापूर या फेसबुक पेजने हा एक उपक्रम चालू केला आहे. त्यामध्ये आम्ही तुम्हाला म्हणजे ज्या पण गृहिणी आहेत आणि त्यांनी काहीतरी गृह उद्योग चालू केलेला आहे, त्या अशा महिलांना आपण सपोर्ट करणार आहोत. त्यांचा बिझनेस आपण आपल्या पेजवरती प्रमोट करणार आहोत, ऍडव्हर्टायझिंग करणार आहोत. आणि आपल्या बदलापूर पेजद्वारे तुम्ही अनेक लोकांना तुमच्या गृह उद्योगबद्दल सांगू शकता. कशी वाटली आमची ही कन्सेप्ट तुम्हाला नक्की सांगा. आणि तुम्ही देखील गृहिणी असाल आणि काहीतरी गृहउद्योग चालू केला असेल तर आम्हाला नक्की संपर्क साधा. Thank you.